बड्डे तर माझा होऊन गेला होता, पण माही प्रियंकाला माझा बड्डे परत साजरा करायचा होता, कारण बड्डेच्या दिवशी ते नव्हते. तर माझ्या नकळत cake शॉपमध्ये जाऊन त्यांनी ताई साहेब नावाचा cake आणला. मी कॅन्डलविषयी आम्ही चर्चा करत होतो, ही असली कसली कॅन्डल आहे. नवरा म्हणाला, अगं त्याला नागिन कॅन्डल म्हणतात. आता ते नागिन कॅन्डल कोणाला म्हणाले मला तर नाही माहिती, तुम्हाला काय वाटतंय? मुलं अभ्यास करत वाट बघतात त्यांचं cake कटिंग कधी होईल. तोपर्यंत मी काडी लावली मेणबत्तीला हो. आणि एक मिनटं ते बघा ना, जरा झूम करून दाखवते. बघा ते मेन आहे ना, cake वर पडत नाहीये. मी तर पहिल्यांदा बघितली, तुम्ही बघितली असेल तर मला नक्की सांगा. cake ची डिझाईन मला खूप आवडली. खरं आपल्या नकळत कोणी आपल्याला सरप्राईज दिलेलं कोणाला नाही आवडणार. पण एक मिनटं मी प्रियंकाला म्हणलं, अगं बाई ही कसली डिझाईन, गावाकडं म्हणतील कपड्यांच्या टिकल्या चिटकून आणल्यात की काय cake ला. बाकी काय पण असो, cake ची टेस्ट पण छान होती, cake पण छान होता. cake चं सेलिब्रेशन दुसऱ्या टायमिंगला पण माझं खूप छान झालं. Thank you.